महाराष्ट्राचे लाडके नेते आणि उपमुख्यमंत्री ajit Pawar यांचं बुधवारी सकाळी विमान अपघातात निधन झालं. अजित पवारांच्या निधनाने बारामतीसह सगळा महाराष्ट्र हळहळला. दरम्यान नियतीचा एक विचित्र म्हणावा असा योगायोग समोर आला आहे. अजित पवारांनी सहा वर्षांपूर्वी जे रुग्णालय बांधलं तिथेच त्यांचं पार्थिव ठेवण्यात आलं होतं आणि पोस्टमॉर्टमही तिथेच करण्यात आलं. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर रुग्णालय अजित पवारांनीच बांधलं होतं. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर रुग्णालय आणि मेडिकल महाविद्यालय हे अजित पवारांनी सहा वर्षांपूर्वी बारामतीत बांधलं. बारामतीचे आरोग्य अधिकारी डॉक्टर मनोज खोमाणे म्हणाले, या ठिकाणी असलेल्या ऑडिटोरियमच्या खुर्च्यांपासून प्रत्येक विभागाचं काम ajit Pawar स्वतः बघायचे. पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर वैद्यकीय महाविद्यालय देशातल्या प्रमुख वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालय यांच्यात गणलं जावं ही ajit Pawar यांची इच्छा होती. आम्हाला हे कधीही वाटलं नव्हतं की अजित पवारांनी बांधलेल्या या रुग्णालयात त्यांच्या मृतदेहांचं पोस्टमॉर्टम केलं जाईल. ajit Pawar आणि इतर सगळ्यांच्याच मृतदेहाचे भाग आम्ही गोळा करून इथेच आणले आणि डी एन ए नमुनेही एकत्र केले. आमच्यासाठी हा क्षण हेलावून टाकणाराच होता. बारामती येथील विद्याप्रतिष्ठानच्या मैदानात अजित पवारांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात आले. पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर वैद्यकीय महाविद्यालयाच्या प्रत्येक कर्मचाऱ्याला भावना आवरणं कठीण झालं होतं. सकाळी आठ वाजून पन्नास मिनिटांच्या दरम्यान आम्हाला एक फोन आला आणि मनोज खोमणे पुढे म्हणाले, बुधवारी साधारण आठ पन्नासच्या आसपास आम्हाला रुग्णवाहिकेसाठी फोन आला होता. विमानतळावर एक रुग्णवाहिका होतीच, तरीही आमच्या रुग्णालयाची रुग्णवाहिका घेऊन आम्ही पोहोचलो. आम्हाला आशा होती की घटनास्थळी कुठलीही अप्रिय घटना घडली नसेल, मात्र अजित पवारांचं अपघाती निधन झालं. आम्ही त्यांचा मृतदेह इथे आणला आणि त्यानंतर या ठिकाणी खूप गर्दी झाली. डॉक्टर खोमणे म्हणाले, अजित पवारांच्या मृतदेहाची ओळख त्यांच्या हातावर असलेल्या घड्याळामुळे झाली, तर विदीप जाधव यांच्या नेम प्लेटवरून आम्ही त्यांना ओळखलं. तिसरा मृतदेह पायलच्या वेशातला होता, तर दोन महिलांचे मृतदेहही आम्ही इथे आणले होते. पोस्टमॉर्टमची प्रक्रिया सुरू झाली तेव्हा आम्हा सगळ्यांचेच डोळे पाणावले होते. जनसत्ताने हे वृत्त दिलं आहे.